नमस्कार, मी तेजस बोरगरे. आपण जय महाराष्ट्र पाहताय. रात्रीच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्र विस्तारानं पाहूयात. महाराष्ट्राचं सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्याचं वातावरण अवघं भक्तिमय झालेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज आणि संत सूर्य तुकाराम महाराज यांच्या पालख्या रविवारी सायंकाळी पुण्यामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि हा पालखी भेटीचा सोहळा पाहण्यासाठी पुणेकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केलेली आहे. Pune शहरामध्ये संत ज्ञानोबा आणि तुकोबा यांच्या पालख्यांचा आज मुक्काम असणार आहे आणि त्याच अनुषंगानं पुण्यामध्ये पालखी भेटीचा सोहळा आहे. एक हजार सहाशे पंच्याऐंशी पासून पुण्यामध्ये हा पालखी सोहळा होतोय आणि यानंतर दोन्ही पालख्या या ठिकाणी आज मुक्कामी असणार आहेत. पुण्यामध्ये आज दोन्ही पालख्यांचा मुक्काम असणार आहे आणि त्याच अनुषंगानं रस्त्याच्या दुतर्फा पालखीचं स्वागत करण्यासाठी पुणेकर ह्या ठिकाणी जमल्याचं आपल्याला पाहायला मिळते. उत्साहाचं वातावरण देखील पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्ञानेश्वर महाराज आणि तुकोबा महाराज यांची पालखी आज पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहे. सोळाशे पंच्याऐंशी पासून पुण्यामध्ये पुण्यामध्ये पालखी मुक्कामी असणार आहे आणि पालखीचं स्वागत करण्यासाठी पुण्यामध्ये जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळत आहे. रस्त्याच्या दुतर्फा गर्दी पाहायला मिळतीये. दोन पालखीचं आज मुक्काम पुण्यामध्ये असणार आहे आणि त्यामुळे पुणेकर स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पुण्यामधून आपले दोन प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत, अजिंक्य धायगुडे आणि रोहन कदम. सुरुवातीला रोहन कदम यांच्याकडे आपण जाऊया. रोहन, आज दोन पालखींचं ह्या ठिकाणी पुण्यामध्ये मुक्कामी असणार आहे. पुण्यातलं वातावरण कसं आहे आणि पुणेकरांनी कशा पद्धतीनं स्वागत केलेलं आहे?
अगदी तेजस, भक्तिमय वातावरण संपूर्ण Pune पासून झालेलं पाहायला मिळतं आणि आज पायी वारी जी आहे ती सगळ्या दिंड्या ज्या आहेत त्या पुण्यामध्ये येत आहेत आणि त्यांच्यामुळे निश्चितचपणाने अतिशय भक्तिमय वातावरण संपूर्ण Pune शहरामध्ये झालेलं आहे. थोड्याच वेळापूर्वी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती पुण्यामध्ये दाखल झालेली आहे. फर्ग्युसन कॉलेज रोडवरून पुढे ती मार्गस्थ होत आता ती विसाव्याच्या ठिकाणी मुक्कामा ठिकाणी थोड्या वेळामध्ये भवानी पेठेतील निवृत्ता विठोबा मंदिरामध्ये पोहोचेल आणि आता जी आहे ती शहरामध्ये आगमन होत आहे ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं. अवघ्या काही मिनिटांमध्ये याच ठिकाणी जे आहे ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन होत आहे. त्यासाठी तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महापालिकेच्या वतीने जे आहे ते या पालख्यांचं पुण्यनगरीमध्ये स्वागत केलं जातं आणि त्याची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे.
पालखीसाठी रस्ता जो आहे तो आता मोकळा करून दिलेला आहे. संगमवाडीचा विसावा संपल्यानंतर पालखी आता संगमवाडीच्या ब्रिजच्या चौकामध्ये काही मिनिटांमध्ये पोहोचणार आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं Pune शहरामध्ये जे आहे ते आगमन होणार आहे. त्यामुळे बराच काळ प्रतीक्षा आजच्या दिवशी जे आहे ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसाठी पुणेकरांना करावी लागली आहे. बराच काळ पुणेकर नागरिक जे आहेत ते संगमवाडीच्या पुलावरती पालखीचं दर्शन घेण्यासाठी थांबलेले पाहायला मिळत होते.
अगदी
अजून देखील उशीर झाला असला तरी हे सगळे नागरिक जे आहेत.
अगदी त्यामुळे भक्तिमय वातावरणामध्ये पालखीचं स्वागत करण्यात आलेलं आहे. अजिंक्य धायगुडे देखील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय पुण्यामधलं वातावरण हे भक्तिमय झालेलं आहे. पालखीचं स्वागत करण्यासाठी पुणेकर सज्ज झालेले आहेत. दुतर्फा देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळतेय आणि आज दोनही पालखींचं मुक्काम हे पुण्यामध्ये असणार आहे. काय कसं वातावरण पुण्यामधलं आहे, काय सविस्तर तपशील कळत आहे?
नक्कीच संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज या दोन्ही पालख्या ज्या आहेत त्या आज पुण्यात मुक्कामी असणार आहेत. खरं तर काही वेळापूर्वी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं जे आहे ते आगमन Pune शहर Pune शहरात झालेलं आहे. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी काही वेळातच जे आहे ते Pune शहरात आगमन करणार आहे. अवघी पुण्यनगरी जी आहे ती टाळ मृदुंगाच्या गजरात दुमदुमलेली पाहायला मिळते. भक्तिपूर्ण हे वातावरण आहे. आताच आपण पाहू शकतो की मुक्ताईंची जी पालखी आहे ती माझ्या समोरून येत आहे. मी आता संचिती चौकामध्ये आहे आणि या ठिकाणी पुणेकरांनी पालख्यांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. भक्तिमय वातावरण आहे आणि खरं तर या सोहळ्याची ज्याप्रमाणे वारकरी संप्रदाय वर्ष वर्षभर वाट पाहत असतो त्याप्रमाणे या सोहळ्याची जी वाट आहे ती पुणेकर देखील पाहत असतात. आणि आपण पाहू शकतो ही थेट थेट दृश्य आहेत. मुक्ताईची पालखी जी आहे ती आता आपल्या समोरून जात आहे. या ठिकाणी रस्त्याला जे दुतर्फा नागरिक उभे आहेत ते दर्शन घेण्यासाठी गर्दी करत आहेत आणि दर्शन घेत आहेत. आपण पाहू शकतो थेट दृश्य आहे ती मुक्ताईची ही पालखी आहे. आणि याप्रमाणेच सर्व पुण्यात जे आहे ज्या ज्या मार्गावरून पालखी जाणार आहे त्या मार्गावर अशीच गर्दी दिसून येते. पुणेकर या पालखी मार्गावर पालख्यांचं दर्शन घेण्यासाठी थांबलेले पाहायला दिसतात आणि एकूणच भक्तिमय वातावरण आहे. त्याचप्रमाणे प्रशासनाने देखील, पोलीस प्रशासनाने देखील यासाठी चोख बंदोबस्त आहे. महापालिकेने देखील वारकऱ्यांच्या सेवेसाठी आपली सर्व यंत्रणा जी आहे ती तैनात केलेली पाहायला मिळते. आणि टाळ मृदुंगाच्या गरजात गजरात जे आहे ते Pune शहर जे आहे ते पूर्ण दुमदुमलेलं पाहायला मिळते आणि एकूणच भक्तिमय वातावरण आहे.
अगदी मुक्ताईचं आगमन आता पुण्यामध्ये झालेलं आहे. अजिंक्य धन्यवाद. आणि सोबतच रोहन कदम देखील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले होते, त्यांनी देखील आपल्याला ह्या सगळ्या संदर्भात माहिती दिली आहे. दोघंही प्रतिनिधींचे धन्यवाद.